ओम नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद मसने, स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Prasad Y T. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सो आज आहे आपला शेलूचा अड्डा. आज दोन दोन ठिकाणी अड्डा आहे, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, एक देसाई आणि एक आपल्या शेलूचा अड्डा आहे. सो आता आपण जाणार शेलूच्या अड्ड्यामध्ये. आज पाहू आपल्या अड्ड्यामध्ये काय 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 नाही, कोण कोण येणार आहेत आज बैल. काहीच तर आताच अड्ड्यात आलं योगेश शेडे आपला आणि पब्लिक वगैरे आहे, पार्टी खूप पब्लिक आले आज. देसाईला आपण अड्डा असून पण आपल्या अड्ड्यात पण जाम पब्लिक आहे शेलूच्या अड्ड्यात. आज बऱ्याच गाड्या होतील. चला मग दाखवतो बैल वगैरे. आता आपल्या पहिलं गुरुला बघायला जाऊ. गुरु कुठे आहे? गुरुला सजवलं वाटतं, योगेश बोलतो. चला जाऊन गुरुला पाहू. आदत किंग सर्जा आणि या योगेश शेठ मस्त बर्फानी बाबा यांचा गुरु. तर जाम बैलाला आपण बघू शकता.
किती करायची बोल?
तर हा बघा सचिन शेठ मसने यांचा बादशाह आहे, नंद्या पण आलाय आणि टायगर, आणि तो गुरु शेठ मसने यांचा बादल शेलूकरांचा. चला अजून पहिलं पाहू आपण कोण कोणते आलेत मैदानात. नाही आमच्या गावातली पोरा. बालिवडीकरांचा वाशा पण आलाय, सुंदर असं अडतीस अडतीस सुंदर अशी पेंटिंग केली बघा.
अडतीस अडतीस.
आणि त्याचं नाव काय मित्रा?
मोन्या.
तो मोन्या. शेठ गाडी जमले का आजची?
शंभर नाही जमले, आता आता झालो आम्ही.
Okay okay. हा बघा इथं आपण बघू शकता नसरापूरकरांचा शिवा पण आलाय. अजून मित्र याचं नाव काय?
सर्जा.
हा सर्जा. किती बैल आले आज आपले?
आज आमचा एकच बैल आहे, कात्रपाड्याचा.
हा का? आणि हा शिवा आहे, मी काय बोलतो, जमले गाडी?
हो, आता गाडी जमायचंच चालू आहे.
हा
बघतोय आता, आता झालो आम्ही.
शिवा इकडे ना दोन मिनिटं. ही गाडी कोणत्या नावाने पळते?
ही शिवा म्हणजे नसरापूरच्याच नावाने गाडी पडते.
हा का? या सीझनला सध्या चांगला चालतो बैल आपला.
हो हो, वीसच्या वरती बिनजोड झालेले आहे त्याचे.
काय बोलाल? किती या सीझनला ना?
वीसच्या वरती बिनजोड झाले त्या सीझन.
ठीक आहे, चला आज पण तुम्ही जिंकाल असा अपेक्षा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
वाकसवाल्यांचा सोन्या आलाय आणि तलवाडकरांचा शाहीर आलाय मैदानात. आदत आहेत का दोन्ही?
तो
हा दुसरा आहे का? आणि आदत आहे. लय जाम देख नाही रे बैल. मित्रांनो हा बघा जब्या पण आलाय शिरगावकरांचा. हा मानकिवलीकरांचा शिवा पण आलाय मैदानात. बघा कसली शरीरयष्टी एकदम दणका दर घेतो. हा उकरूल आल्यानंतर लक्ष पण आलाय मैदानात आणि त्यासोबत अजून एक लक्ष आहे आदत. हा बघा उकरूल. हा बघा मित्रांनो मारतंड पण आलाय वदप कुसुलीकरांचा. गाडी जमले का शेट आपली? चला बिंजोडला नाव असेल मला वाटतं आता. हा भडवलकरांचा लाडू आला आहे मैदानात. शेट जमले का जोडी आपली? हा बिंजोडला नाव आहे का? पायरा बिरा काय समजेल का?
पायरा नाही अजून.
नाही का अजून? हा टेस्टर आहे, बघू शकतो आपण. हा जमले दादा गाडी जमले का? नाही जमले का अजून?
सुट्टीचा थरार. घबरे. हो, सिंगल बैल आला मित्रांनो. पायरा नाही, सिंगल आहे हो. एक पहिला शरस बघू ना आता कसा बोलतो.
बादशाह पायामध्ये गेला. अरे अरे अरे.
स्क्रीनच्या बाजूला बघा किती माणसं आहेत. सर्व माणसं एकदम स्क्रीनचा आनंद घेतात. स्क्रीनचा उपयोग बघा किती सुंदर आहे.
पक्का शरीर उजवी साईड येणार.
हे बघा, हे राजस्थान होणार त्यांना आपण विचार. भाई, आपका नाम बताइए एक बार.
लेखराज मीना.
कैसा लगा आपको ये गेम?
मस्त लगा भाई, पहली बार देखा, मजा आ रहा है.
कहाँ से हो आप?
जयपुर.
जयपुर से हो. कैसा लगा आपको ये गेम पूरा देख के?
देख कर मजा आ रहा है. हमारी तरफ ऐसे घूमते हैं, यहाँ कुछ व्यूज ले रहे हैं, इनसे पैसे कमा रहे हैं, ये देख रहा हूँ.
हाँ. टेस्टर आणि लाडू गाडी लागले काहीच.
हॅलो, सुट्टे आता सुट्टे दोन मिनिटं.
वन टू काहीच तर खूप व्हिडिओ कव्हर केल्यात. सुट्टी सुट्टीला होतो पूर्ण दिवस. मुलाखत वगैरे काय कोणाची घेतली नाही. टेस्टर पण आला, मस्त मोठी मोठी बैलं होती. तर मग आता जातो घरी डायरेक्ट. सुट्टीला होता आता. जीवाची गाडी काय घेतली नाही कारण खूप अंधार व्हायला आले, पण मी थांबत नाही, मी जातो घरी आता, काम लागले म्हणून.
एकदा तरी घातला ना जल्लोष तरी पास होता.
Let's go guys, पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा येईल व्हिडिओमध्ये. बाय.